थांबा एक मिनिट. आता बघा, या चौघांनाही, या चौघाकडे बघितल्यावर काही बदल वाटतो का सर? यांच्याकडं काही बदल वाटतो का? कारण ह्या चौघांना आपण पाणी प्यायला दिलेलं आहे. पहिल्याच्या काळामध्ये शंभर किलोचं पोतं उचलत होते, पण आज पोतं उचलत नाही. आता ह्यांना काय झालेलं आहे, ह्यांना हे पाणी पिल्यामुळं ह्यांच्या शरीरामध्ये, कारण तुम्हाला सगळ्याला माहित आहे सगळ्याच्या शरीरामध्ये पेशी आहेत, पण काही पेशी काय होतात आपल्या शरीरातल्या मान टाकून पडलेल्या असतात. तसं ह्यांच्या शरीरामध्ये सुद्धा पहिलीही ताकद तीच होती, पण तुमच्या शरीरामध्ये काय झालं, यांच्या शरीरातल्या ह्या मान टाकून पडलेल्या ज्या पेशी होत्या, फक्त पाणी पिल्यामुळं तुमच्या मान टाकून पडलेल्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या आणि ऍक्टिव्ह झाल्यामुळे यांच्या शरीराला ऑक्सिजन मिळाला आणि ऑक्सिजन मिळाला तुमच्या शरीराला अन्नाशिवाय, मी मी सांगितलं अन्नाशिवाय जिवंत राहू शकतो, पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकत नाही. हा ऑक्सिजन मिळाल्यामुळे शरीर फ्रेश झालं, ताजंतवानं झालं. आता ह्यांनी जिथं काम करायला सुरुवात केली तिथं ताकद लागायला चालू होते आणि काम मन लावून होतं. तुम्हाला जर मन जर तुमचं जर त्या ठिकाणी ऑक्सिजन जर शरीराला नाही मिळाला, चिडचिडपणा होतो. तसं आता ह्यांना आनंद वाटतो, आनंदानं त्यांनी काम करू लागले, बोटावरती ताकद येते. शेतामध्ये काम करू लागले, शेतामधली ताकद, शेतामध्ये ताकद येते. म्हणजे जे काही काम कराल त्या कामामध्ये या पाणी पिल्यामुळे ताकद येते. आता ह्यांची सगळी ताकद त्या बोटामध्ये एकवटली गेली. आता ह्यांना ना सहज त्या ठिकाणी छाती एवढं वादर उचलतात. पहिलं उचललं नाही, पण आता फक्त तुम्ही चौघांनी एक काम करायचंय. काका आपल्या गावचे आहेत, ह्यांना उचलल्याबरोबर, कारण माणूस मी आज नव्वद शंभर शंभर किलोचा व्यक्ती त्या ठिकाणी उचललेला आहे, हे दाखवलेलं आहे. उचलल्याबरोबर काय करतो माणूस, खुशीमध्ये हात काढून घेतो. फक्त माझी एक विनंती, हात काढू नका, सावकाश उचला आणि सावकाश त्यांना त्या ठिकाणी ठेवायचंय. चला पाठीमागे आपला एक माणूस वा पडतील, पडू नये. चला धरा दोन्ही तशाच प्रकारे करा. एक फक्त उभा राहा पाठीमागं, म्हणजे जेणेकरून खुर्ची वगैरे हलणार नाही. चला द्या, धरा इथं, जिथं इथं इथं घ्या. आता सर ताकद एकदाच लावायची. माझ्याकडे बघा, एक दोन तीन म्हणलं आदर सरळ उचलायचं. एक दोन तीन. एकदा जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी वाजवा. बसा खाली.